हरि ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी प्रिन्स कट ब्लाऊज पुढील भाग दाखवत आहे. तर आपला हा प्रिन्स कट आहे तो मागं बॅक साईडला आपल्याला ह्याला हुक येणार आहेत. तर मी इथे फक्त तुम्हाला पुढील भाग दाखवणार आहे. तर इथे बघू शकता मी दोन्हीही जे प्रिन्स कटचे कटोरे असतात ते घेतलेले आहेत. तर आपल्याला पाव पाव इंचाने शिलाई घालून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने शिलाई मारलेली आहे. अशा राऊंडअपमध्ये शिलाई मारायची आहे, मी जसं आता दाखवलं त्या पद्धतीने. तर इथे मी पहिल्यांदा गोल जे राऊंडअप असतात तेचे मी आधी शिलाई करून घेतलेले आहे. तशा पद्धतीने तुम्हालाही घ्यायचे आहे. नंतर पूर्ण जो आपला भाग असतो तो शिवून घ्यायचा आहे न थांबता. तर इथून परफेक्ट पूर्ण शिवून घेतल्यानंतर आपल्याला जो पुढचा भाग आहे दुसरा साईड पट्ट्या बोलतात त्याला, तर ह्याला कट येणार नाही आहे. नेहमी आपलं कसं मध्ये हुक येतात, तर हे बिना हुकाचा पुढील भाग आहे. तर मी इथे आधी करती गोल जो आकार आहे तो मी शिवून घेत आहे. हा गळा आपल्याला पलटायचा आहे. पुढील जो भाग आहे त्याचा गळा मी पलटणार आहे. तर इथे मी पिन लावून घेतलेले आहे, तुम्हालाही अशीच पिन लावून घ्यायची आहे. आणि जो पुढचा भाग गोल राऊंडअपमध्ये आहे तिथे पाव पाव इंच शिलाई घालून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने राऊंडअप जसं दिलेले आहे तस तसा गोल राऊंडअपमध्ये शिवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पानगळा करू शकता, चौकोनी गळा करू शकता आणि कुठलीही डिझाईन आवडली तर तुम्ही पुढील भागाला करू शकता. आणि डायरेक्ट गळा पलटून घ्यायचा आहे आपल्याला इथं आता, कारण इथे हुक नाही येत म्हणून आपण गळा कुठल्याही डिझाईनचा करू शकतो. पण ज्या वेळेला हुक पुढे येतात त्यावेळेला शक्यतो गोल, चौकोनी, पंचकोनी, पानगळा ह्यामध्येच तुम्ही डिझाईन करू शकता. त्यानंतर मी इथे बघू शकता कशा पद्धतीने पलटून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे आता दाब देऊन घेणार आहे. पाव इंचाचा दाब घ्यायचा आहे आपल्याला, द्यायचा आहे पूर्ण राऊंडअप गोलमध्ये, चुनी पडून नाही द्यायची. तर अशा पद्धतीने आपला पुढला भाग जो आहे तो टीचिंग करून घ्यायचा आहे. अस्तर लावून पूर्ण टीचिंग करून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर इथे बघू शकता आतल्या साईडनं सुद्धा मी शिलाई मारून घेत आहे पाव पाव इंचानी. तर अशा पद्धतीने पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला.
त्यानंतर जे कापड शिल्लक असतं कडचं ते सगळं कट करून घेणार आहे मी. तुम्ही पण एक्स्ट्रा ब्लाऊज पिसाचं जे राहिलेलं आहे कापड ते एक्स्ट्रा कटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे सा. तर आपला इथले पुढील भाग दोन्ही पण मी झालेले आहेत, बघू शकता कट करून घेतलेले आहे कापड. तर अशा पद्धतीने भाग ठेवून घ्यायचे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी इथे भाग ठेवून घेतलेले आहेत, तसे तुम्ही पण ठेवून घ्यायचे आहेत. कपडा सवच्या कपड्यावरती ठेवून आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन करायचे आहे ह्याच्यामध्ये. तर दोन्ही साईडचे हे कटोरे आहेत प्रिन्स कट. तर इथे बघू शकता प्रथम मी आधी करती पहिल्यांदा राऊंडअपमध्ये ज्या वेळेला आपण शिवतो त्यावेळेला आपली कमरकुडची बाजू असते तिकडूनच आपल्याला शिवून घ्यायचं आहे, वरून मुंडाखोलीतून नाही घ्यायचं. जे काही एक्स्ट्रा कपडा राहिलेला असतो तो मुंडाखोलीमध्ये निघाला पाहिजे. खालची बाजू जी असते ती एकदम परफेक्ट आली पाहिजे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीनं असा पॉईंट निघाला पाहिजे आपला जो हे असते. तर इकडल्या बाजूनच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि अर्धा इंच परफेक्ट शिलाई घालून डब्बल शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे. तर एक बाजू नेहमी उलट आणि एक बाजू सवची होते, तर हे लक्षात घ्यायचं. तर नेहमी कधीही सवच्या कपड्यावरती सवचा कपडा ठेवूनच शिवून घ्यायचं. नवीन शिकणाऱ्याला असते त्यांना कळत नाही अस्तरच्या ब्लाऊजचं कसा ब्लाऊज म्हणजे कुठली बाजू कुठे ठेवू, कुठली बाजू कुठे ठेवू हा प्रश्न पडत असतो. तर नेहमी सवच्या कपड्यावरती सवच्याचाच भाग ठेवायचा. तर इथे बघू शकता दोन्ही पण मी कटोरे जोडलेले आहेत आणि अशा पद्धतीने तुमचं पॉईंट जे आहेत ते निघाले पाहिजेत आपले प्रिंटचे, जेणेकरून काय होतं मग आपल्याला काही त्रास ब्लाऊज घातल्यानंतर दाटणे वगैरे असा काही प्रकार होत नाही. तुम्हाला जर ह्याचं पेपर कटिंग हवं असेल तर मी इथे लिंक शेअर केलेलं आहे. त्यानंतर मी मागील भागाचीही लिंक, मागील भागाची हुक कसे लावायचे ह्याची पण लिंक मी शेअर करणार आहे. तर इथे बघू शकता मी इथे 1.5 इंचाची मी इथे पट्टी काढली होती. तिला एका साईडून मी किनारी मारून घेतलेली, म्हणजे होल्ड करून थोडी घेतली होती. तर ती मी जी पट्टी आहे ती मी लावून घेत आहे इथे. तर तुम्हालाही अशाच पद्धतीने लावून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी अशा आपण जी पाटीची पट्टी लावतो तशीच लावायची आहे सेममध्ये, आणि जागोजागा आपल्याला कट द्यायचे आहेत की जेणेकरून आपल्याला हे होऊ नये. आणि जिथे पॉईंट आहे तिथे थोडीशी चुनी टाकायची आहे की जेणेकरून आपल्याला असं चुनू नये, व्यवस्थित पुढील भाग जो आहे. तर तुम्ही इथं हात शिलाई पण करू शकता किंवा डायरेक्ट शिलाई मारू शकता आतल्या साईडला होल्ड केल्यानंतर. तर मी इथे डायरेक्ट शिलाई मारत आहे, पण ज्यांची बाहेर राहतात मुंबईला वगैरे त्या लेडीज काय करतात, त्यांची हातशिलाई असत्या, तर तुम्ही तेही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. जसे पाठीच्या भागाला आपण 1 इंचाची पट्टी होल्ड करतो आतमध्ये, तशाच पद्धतीने ही पण आपली 1 इंचाची होल्ड झाली पाहिजे पट्टी. 1.5 इंचाची पट्टी असते तर 1 इंचामध्ये ती होल्ड झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला हा भाग संपूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर मी याच्या पाठीच्या भागाची लिंक शेअर करणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा आणि पेपर कटिंगही नक्की बघा. अशा पद्धतीने तुमचेही पॉईंट निघाले पाहिजेत पुढील भागाचे, जेणेकरून शनी ब्लाऊज घातल्यानंतर दाटत नाही. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.